Good evening all. तर आज आम्ही आलोय
मला
तर आज आम्ही आलोय पंढरपूरमध्ये.
अरे मला घेऊ नको, आर्मीच्या दिसन
मी कट करत नाही, वन टेक ब्लॉग आहे. कट कट बीट करत नाही, एडिट करत नाही, डायरेक्ट आहे.
काय होत कट होते
आता तू बोललास ते सगळं येणार त्यात.
मग ते ह्यो ब्लॉकच कट कर, दुसरा नवीन तयार कर.
हा जायचं. तर आता आम्ही जेवण करून आलोय. आता जेवण करून आलोय खाली आम्ही. मला जेवणात काय काय होतं पदार्थ रे?
लय होतं, मोजता येत नाही तेवढं. गुजरात थाळी होती
तरी सात आठ पदार्थ होतं आणि लय महाग होती पण दोनशे ऐंशी रुपयाला.
दोनशे ऐंशी रुपये.
आणि तरी आम्ही पैसे फेटवले, फेटस तोपर्यंत जेवलो, इथं जेवले आम्ही.
हम्म
आता तुम्हाला वेगळं सवेरा डायनिंग हॉल एक्झॅक्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या लेफ्ट, हा उजव्या साईडला आहे.
हा सम उजव्या साईडला, राईट साईडला.
जेवण चांगलं आहे पण थोडं महाग आहे, दोनशे ऐंशी रुपये थाळी आहे. ते जे
ते कराड सारखंच आहे सेम, असं काय जास्त महाग नाही.
हा हा आणि आता आम्ही जेवण केलं. आता जेवण करून आपण कुठे जायचं?
आता खाली मंदिरात निघालोय पार्किंग बघायला, आणि
मंदिरात पार्किंग आहे का बघायला निघालोय. एकच मिनिटं, ब्लॉग चालू आहे, कंटिन्यू ब्लॉग आहे, वन टेक ब्लॉग आहे. आणि हा ब्लॉग मध्ये आधी कट होणार नाही, अनएडिटेड वन टेक ब्लॉग, कारण आम्हाला.
तिकडून जाय म्हणजे आपल्याला ते तुम्हाला वारकरी संप्रदाय दिसेल.
आणि हा आपला हेवी ड्रायव्हर आहे, नवीनच गाडी आहे आणि खास गाडीसाठी तर आम्ही आलेलो आहे इकडे. जबरदस्त गाडी आहे.
गाडी पंढरपूरच्या दर्शनासाठी आलोय.
आणि आज सगळी बीजेपीची हवा आहे, आज बीजेपीची हवा बघा बघा, बीजेपीची हवा सगळीकडे गुलाल आहे, गुलाल, फक्त बीजेपीचा गुलाल आहे. आता कुठे जायचं आपल्याला?
आता तर मंदिरात
मंदिराकडे पार्किंग आहे का बघायचं आहे,
उद्या सकाळी लवकर जायचं ना आपल्याला,
कारण उद्या सकाळी पहाटे आम्हाला लवकर
तीन वाजता यायचं आहे.
तीन वाजता दर्शनाला जायचं आहे पहाटे. आणि तीनला दर्शन असल्यामुळे आम्ही आत्ता लवकर निघालोय पार्किंग शोधायला. आवाज येतोय का नाही काय माहित, थोडं ट्रॅफिक असल्यामुळं तरी आम्ही मोठ्यानं बोलतोय थोडं थोडं. ट्रॅफिकवाले पण पोलीस हवालदार आहेत.
आपण आपण आज तेवीस तारीख आहे, निकालाचा दिवस आहे.
हा हा
तर आपण कोणकोणत्या मतदारसंघातून आलोय काय आठवतंय का आपण?
सकाळी आम्ही बघा ठीक दोन अडीच वाजता निघालो होतो आणि अडीच वाजल्यापासून दुपारी साडेपाच पर्यंत आम्ही आठ मतदारसंघात फिरून आलोय.
दोन अडीच दुपारी
आणि आठीच्या आठी मतदारसंघापैकी एका मतदारसंघ, आमचा मतदारसंघ सोडला तर सगळीकडे भाजप लागलेला आहे, भाजप.
भाजप आणि शिवसेना युती.
तुम्हाला एक मिनिट स्टॉल्स वगैरे दाखवतो
शेख शेकापचा एक आमदार पण लागलाय ना, शेकाप.
काय ती झाडीच्या, एक मिनिट व्हिडिओ ही गर्दी.
हा, तर आता आपण चाललोय गाडीचं पार्किंग शोधायला, कारण उद्या सकाळी आम्हाला लवकर पहाटे तीनला यायचं आहे दर्शनाला. बघा स्टॉल्स, जबरदस्त स्टॉल्स आहेत, जबरदस्त.
चंद्रभागेच्या तिरी हे मंदिर, विठ्ठल मंदिरात हे दाखवा.
हे विठ्ठल मंदिर बघा, आणि इथे स्टॉल्स आहेत. रात्रीच्या वेळेत उत्कृष्ट अशी रोषणाई. तरी गर्दी थोडी कमी वाटते ना, गर्दी थोडी कमी आहे, तरी पण आम्ही त्यासाठी आम्ही सुट्टीच्या दिवशी नाही आलो, शनी मुक्कामी आलो, कारण सकाळी येऊन दर्शनाला थांबायचं म्हटलं तर दर्शन झालं नसतं.
हो हो हो. आता मंगळवारी एकादशी आहे ना, हे नामदेव पायरी म्हणते.
हे का
हा, हे नामदेव पायरी आहे.
कोणती
नाही नाही, चोखामेळा समाधी आणि खाली नामदेव पायरी आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे आपल्याला पाहिली पाहिजे. मोबाईल अजून दर्शनाला भेटू शकतं का आपल्याला?
हे आपल्याला पार्किंग पार्किंग कुठं आहे माहित नाही, आपल्याला पार्किंग बघायचं आहे आधी.
खालून जाऊन येऊ फिरून
आणि आता आपण बघितलं तर आपल्या मागं जे आहे ना ते चोखामेळा
समाधी.
समाधी होती. आणि आता तर राहण्या राहण्यासाठी भरपूर असे भक्ती निवास पण आहेत.
पण आम्ही सध्या मठात राहिलो.
आज आम्ही सध्या राहिलोय मठामध्ये. ते धूप वेगवेगळे काय म्हणतो आपण त्याला, इथं गर्दी कशाची आहे?
काय कपडे वगैरे घ्यायला, वस्त्र घरी न्यायला
हा, तर कपडे वगैरे घ्यायला पण इथं गर्दी आहे. हा, फोटो फ्रेम्स बघा, सुंदर अशा फोटो फ्रेम्स.
सुद्धा भाविकांची गर्दी
रात्रीच्या वेळी भारीच वाटते. आणि आता आम्ही कुठं चाललोय आम्हालाच माहित नाही.
मस्त वातावरण.
इकडे काय आहे?
गाडी लावाय पार्किंग कुठं आहे?
उज्ज्वल असेल.
खालीच आहे.
हा, बहुतेक नदीकडे चाललोय का आपण?
हो,
हा, तर आता आम्ही सध्या नदीकडे चाललेलो आहे. आणि आपला हे जुन्या काळातले मंदिरांचे स्ट्रक्चर बघा, मस्त पैकी.
गाडी जाते खाली.
गाडी बघूया जाते का
चोखा मेळा. आपण चंद्रभागेच्या तीरी आलेलो आहे. आपण
गाडी. अरे गाडी कशी घालवणार, का इथंच लावायची?
गाडी इकडे वरती लावली पाहिजे आपण.
मस्त आपण आत्ता फिरायला का बाहेर आहे ते.
आता फिरून येऊया इथनं मग.
हो ती काय खाली प्रभू प्रभुपाद घाट इस्कॉन. त्या गाड्या खालून येते, तू तर गाड्या कुठून येते?
गाडी खाली
तिकडून वाट असणार गाडीला.
इकडून नसेल.
पाचशे
काकड आरती पाचला
संध्याकाळी किती वाजता? आता बंद झालं, आता चालू असतंय
हा साडे दहा पर्यंत. आता चालू आहे दहा पर्यंत, अकरा पर्यंत.
दर्शन.
हा, आता गर्दी काय सुद्धा नाही, आता दर्शन होईल तुमचं लगेच.
होय
अकरापर्यंत चालू असतं मंदिर.
आता साडे दहा, आता ये वारीच्या टायमाला.
होच की आता साडे दहा म्हणजे अजून वेळ आहे की.
हा
पण इथं आता मग इकडे जायचं मंदिरात तर म्हणजे गाडी कुठं लावावं लागणार तिथं?
पार्किंग आहे सरळ जायचं इकडच्या बाजूला.
मग काय कुठं? हा मंदिरात गेलो येऊया मंदिरात जाऊ ना.
खाली नाही की आज जाऊन.
अरे परत बंद होईल.
बस चल,
खाली पुंडलिकाचं मंदिर आहे, खाली जायला लागतात,
हो
आधी खाली जायला लागतंय.
खाली जायला
पण उशीर नाही लागला पाहिजे.
कुठलं पण दिलं का तुम्ही?
उंच उंच शिक उंच शिखर आहेत.
आता आधी काय करू, पुंडलिक मंदिराकडे जाऊ.
हम्म.
रात्रीच भारी वाटते, गर्दी नाही आज.
आत्ता जर दर्शन झालं आपलं तर उद्या आपण कैकाडे महाराजांच्या मठाकडे जाऊ शकतो.
हम्म
कैकाडे महाराजांचा मठ आहे ना, तिथं बघण्यासारखे ते असे वेगवेगळे पुतळे आहेत, ते मस्त आहे.
हा,
आम्ही सहलीला आलेलो त्यावेळी पाहिलेलं ते, आता आठवते मला.
शाडो शाडोशी बोला, शाडोशी. आधी पुंडलिकांचं दर्शन घ्यायला लागते, मगच विठ्ठलाचं दर्शन. Fast fast. Pundalik महाराजांच्या पुंडलिक महाराजांच्या मंदिराकडे आत्ता निघाले. पहिला पुंडलिक महाराजांचं दर्शन करायला सांगितलं ना त्यांनी, आणि मगच आपण इकडे जायचं आहे.
हॅलो, अगं मग अशी फोन केला ना तुला पोचलो.
संध्याकाळची साडेआठची वेळ, पंढरपुरात गर्दी नाही, खूप भारी वाटते. धुकं पसरले मस्तपैकी. हे बघा, फ्लड लाईट्स आहेत जबरदस्त. आणि मस्तपैकी जेवण करून आम्ही पार्किंग शोधायला आलो होतो, पण कळाले की गर्दी नाही, त्यामुळे तुम्ही दर्शन करून घ्या. तर आता तर झालंच, नशिबात असेल दर्शन तर आत्ता होईल, बघूया आता.
नाही म्हणतात ना तुम्ही काय नाही आहे ना.
पुंडलिक महाराजांचं मंदिर आणि हे पुंडलिकांचे मायबाप अकरा रुद्र मारुती मंदिर. ए कुठं?
होय, आता काय माहित मग. होय. हा हा.
जाऊया ना ते.
हम्म. चालतं चालतं. होय.
पाय धुतलंस का? इधर मी धुणार. जाऊ का? जबरदस्त एक्सपिरियन्स आहे, जबरदस्त, एक नंबर एक्सपिरियन्स आहे. माग भजनाचा आवाज आणि इकडे हा व्ह्यू व्ह्यू दाखवतो तुम्हाला. जबरदस्त व्ह्यू आहे बघा, व्ह्यू अतिशय जबरदस्त व्ह्यू आहे. हे पुंडलिकांचं मंदिर आहे. पुंडलिकांचं मंदिर, इथं भजन चालू आहे आणि या बाजूला हे छोटी छोटी मंदिर आहेत आणि ह्या चंद्रभागा नदी आणि मस्त अशी हवेची झुळूक, भजनाचा आवाज, खूप छान अनुभव आहे. आणि पूर्ण धुकं दाटलेलं आहे. लाईट्समध्ये तुम्हाला दिसत असेल, पूर्ण धुकं झालेलं आहे. इथं आता आम्ही थोडा वेळ पाच दहा मिनटं मनशांतीसाठी असा, कारण असा अनुभव परत नाही, त्यासाठी थांबणार आहे. हे बहुतेक मंदिराचं स्ट्रक्चर असावं, जे की आता खराब झालेलं दिसते.
वर मंदिरात वेळ होतो जायला, तिथं परत बंद होतं साडे दहाला मंदिर. तर त्यात तुला इंटरेस्ट नाही दाखवायला. पहिलं माहित आहे का तुला भावा?
काय काय
पहिलं माहित आहे का? अं, तिथं
कुठे गेली?
ओके.
पहिलं काय
हे पण खातंय बघ, वाळका बाजूला रात्रीचा. आता यांचं पहिलं आता नको ते काय सांगतो तुला नंतर पर्सनली.
पहिलं काय म्हणलास तू?
ऊसाचा कांडा चालू असते ऊस.
हम्म.
अय पिटबुल गणेशचं रोम कुठला शेफर्ड, जर्मन शेफर्ड. मेक्सिको मेक्सिको.
कसलं भारी दिसतोय रे इकडे, बघ की रात्रीचं
मस्त आहे.
धुक्यामुळं लाईट हे होत्या, काय होत्या, प्रा परावर्तित होत्या.
कोल्हापूर ग्रामीण पोलीस सर्व विठ्ठल भाविकांच्या हार्दिक अभिनंदन. तुला का अशातच झोपते ते?
हम्म वाळवंट आहे हो.
तेच की.
वाळवंट. किती मंदिर आहेत छोटी छोटी, आणि बरीच मंदिरं अशी डिमॉलिश झालीत ना, रुईन्स रुईन्समध्ये कन्वर्ट झालेत
हम्म हो, बुडते पाण्यात. आता सुलभ शौचालय पण बांधलं नाही तर पहिलं सुलभ शौचालय इथं असायचं खाली वाळवंटात.
बघ. होय,
सुलभ शौचालयाची सुविधा केलेली आहे.
सगळी सोय झालेली आहे.
हो, तेवढ्या पायऱ्या चढायच्या.
आणि त्या बाजूला आपण गेलो नाही, तिकडं काय होतं,
गांडव हा सुद्धा प्राणी आहे इथं.
कुठं आहे? चला उलट्या साईडनं आलो आपण.
एक दोन चालतं चार पाच सहा.
चल, लय जुना वाडा दिसतोय
हम्म.
तेच की, एक नंबर आहे. पहिल्याच्या काळातले वाडे. हा जुन्या काळातला वाडा आहे.
वाडा मंदिर आहे.
बाहेर एवढी थंड आहे, म्हणजे शिंदे वाडा लिहिलंय ना बाहेर, शिंदे सरकार वाडा.
शिंदे सरकार वाडा.
पण बाहेर एवढी थंड आहे, पण आत्ता इथं एक गरम लागते. वरचा स्लॅब पण आहे ना, पूर्ण दगडी स्लॅब आहे.
खूपच सुंदर.
काय नाही, मोकळा तिकडे पण जायला
काय बाबा
काय नाही तर.
ते गपकी गप चला.
खाली बघ, खाली बघ, चल तिकडे पडे वाट आहे.
काय रे, कसलं डेंजर आहे हे जुन्यातलं वाढलंय.
थांब दरवाजा, थांब की दरवाजा ऐक, दरवाजाचा आवाज ऐक.
ए गप बघू.
थांब, घेऊन आहे, घेऊन ऐक. दरवाजा लावतील आपला.
ए बाबा कडा किती म्हणलं
देव कोंडला कोंडला, देव देव.
अंधार आहे रे. हे कायम चालू असतं का हो? मंदिर चालू असतं कायम मंदिर? होय का? हां हां, लय जुनं. आणि वाडा आत आहे का वर? होय, हां हां. एकादशीला लय गर्दी असेल, एकादशीच्या दिवशी लय गर्दी असेल. आज आता काय एवढं नाही, त्यामुळं निवांत. चाल, थांब थांब थांब.
कुठं जायचं आता? तुम्ही जाते देवळापासून लागते.
हो, तिथं पार्किंग आहे का?
हा, पार्किंग नाही, कुठे बी लावाय काय अडचण नाही.
होय,
गर्दी नसल्यामुळं ना,
ती गाडी बघा, तीन महिने झाले तिथं आहे, कुणी हलवलं नाही, त्याला न्यायला बी कोणी नाही.
तिथंच आहे. होय, आणि ती मग तिथं मंदिरात जायला मार्ग कुठला कुठला?
पलीकडे दिसते. हे सरळ जायचं नाही, बाहेर इकडं चौकात डाव्या साईडला.
होय, ओके ओके, thank you. अरे लॉक तुझा चाललो
गर्दी नसल्यामुळं कुठं पण पार्किंग केलं तरी काय.
एफझेड यामाहा. तिकडे बघू काय
उज्ज्वला सेतू.
उजवा सेतू जो की सात नद्यांच्या संगमावर बांधलेला आहे.
आता आपण काय काय बघून आलो?
पुंडलिक महाराज दर्शन, द्वारकाधीश मंदिर, शिंदे सरकारवाडा, श्री अहिल्याबाई होळकर स्थापित प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर.
पुंडलिक महाराजांचं मंदिर आणि द्वारकाधीश मंदिर, शिंदे सरकार वाडा तोच की प्रभू रामचंद्रांचं मंदिर बघितलं. आता
आता आपण निघालोय मुख्य
मेन मुख्य विठ्ठल मंदिरात
नामदेव पायरी, तिथून दर्शनासाठी निघालोय भगवंत पांडुरंगाच्या दर्शनासाठी.
गर्दी आहे की. गाडी कुठं लावणार?
गाडी इथेच कुठेतरी कोंबायची.
मोबाईल इथंच ठेवायचं ना का घ्यायचं खिशात?
हो, मोबाईल काढू गाडी.
जाऊ दे. मुख्य दर्शन रांगेकडे इकडे
तेच ना.
सरळ सरळ. हो इथं.
पण गाडी लावतो.
ओके.
हा इथं बघ घाण केला माणसाला काय लाव.
इथनं इथनंच ना लाईनला मायऱ्या जाऊ का?
मोबाईल कुठे ठेवला?
मोबाईल आता मोबाईल घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे.
मोबाईल मोबाईल नको.
मोबाईल लॉकरमध्ये ठेवायला लागतात. मोबाईल घेऊन जायला मनाई आहे. तिथनं लाईन चालू आहे दर्शनाची.
लावून त्याला दाखवूया कुठला कसं. इकडं अजून जागा आहे मग इकडं
इकडं पण अजून भरपूर जागा आहे. आता इथून लाईन चालू झाल्या. पहाटे इथे यायच्या सकाळच. लाईन भरपूर मोठी लाईन आहे.
आपण तिकडं फिरून आले.
इकडनं लाईन स्टॉल पण आहे त्याला काही मध्ये मध्ये लोकांना खायला प्यायला पाहिजे.
हम्म
ही लाईन इकडून नाही, इथनं गाडी जाणार, इथनं गाडी नाही जाणार.
ते मधला रस्ता त्या बघा, तिथनं गाडी जाऊ शकतो.
लाईन कुठवर आहे तोपर्यंत जाऊ आपण. ती मंदिर आहे का? रखुमाई. लाईन लाईन आपल्याला बघायचं
कोण आले इथं? आमदार आले.
नाही. कोण मंदिर आहे, घर आहे रे काय ती लाईन दाखवू कुठं आहे.
तालुका मेवा दाखव ती समोर आता बघ.
हा मगाची लाईन. अरे मगाशी आपण कुठनं वेगळ्या रस्त्याने गेलो होतो ना.
मला ते काय रस्ता नाही इथनं.
हा पूर्ण लाईन.
नरहरी झिरवळांचा चौक.
इथं हे जे इथं इथंच ना आपण दर्शन घेतलंय, संत नामदेव महाद्वार,
हो, नरहरी महाराज.
संत नामदेव महाद्वार. हा, इथून मुखदर्शन घेता येतं. संत नामदेव पायरी आहे त्याच्या जस्ट लेफ्ट साईडला मुखदर्शनासाठी लाईन आहे. हा, इथून मुखदर्शन आहे बघा, मुखदर्शन घेता येतं. आणि लाईनसाठी आता आपण जे गेलो
ती ती दाखवा, तिथून तिथून यायचं लाईनसाठी. ह्या सगळ्या बंगल्यात फिरायचं
हे पूर्ण लाईनसाठी हा स्ट्रक्चर उभा केलाय विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
स्पेशल त्यासाठी बांधलं. तिथून इथून लाईन जाते परत.
ही लाईन आत्ता वाजले सव्वा दहा आणि आत्ता आम्ही मठामध्ये आलोय आणि इथं आमची राहायची सोय आहे. कराडचा मठ आहे. सकाळी पहाटे लवकर जाणार आहे दर्शनाला आम्ही चार वाजता.
गजर लाव, ए गजर लाव बाबा, साडेतीन
गजर लावायचा आहे. तर उद्या पहाटे भेटू.
आपल्या.
ठीक आहे, गुड नाईट सर्वांना.